C Marathi, चर्चाही होणारच.
ऐन पावसाळ्यात हुपरी शहरात घाणीचं साम्राज्य पसरलंय. शहरातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आहे. साथीचे आजार पसरण्यास कारणीभूत स्वच्छतेचे 3 तेरा वाजले. गटारी वेळोवेळी काढल्या जात नाहीत. गटारीतील काढलेली घाण लवकर घेऊन न जाणे, घंटागाडी नियमित न येणं, आठवडी बाजार झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी दिवसभर बाजारातील कचरा तसाच पडून राहतोय, त्याचं नियोजन नाही. हुपरी शहरासाठी एकमेव आरोग्य केंद्र असून सभोवताली कचरा, दुर्गंधी, घाणीचं साम्राज्य पसरलेलं दिसून येतं. तसेच गावभागातील प्रसाधनगृह अशा बऱ्याच ठिकाणी कचऱ्याचे ढीग दिसून येतात. या सर्व बाबींकडे आरोग्य प्रशासनाचं दुर्लक्ष झालंय. मुख्याधिकाऱ्यांनी लक्ष द्यावं व ताबडतोब आरोग्य यंत्रणा सतर्क करावी, अन्यथा शिंदेगट युवासेना यांच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला. यावेळी हुपरी नगर परिषदेचे मुख्याधिकारी श्री अजय नरळे, आरोग्य अधिकारी श्री सागर येणारे यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी शिवसेना हातकणंगले तालुका प्रमुख श्री अजितराव सुतार, हुपरी युवासेना शहर प्रमुख अजित उगळे, समन्वयक गोपी शेटे, माजी सरपंच सुभाष कागले यांच्यासह युवासैनिक, शिवसैनिक, भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. विनोद चिंगे, कुंभोज.